इयत्ता चौथी, विषय मराठी, झुळूक मी व्हावे या कवितेचा स्वाध्याय आपण पाहू. व्हिडिओ निर्मिती नम्रता सावंत. एका वाक्यात उत्तरे लिहा. कवीला काय व्हावेसे वाटते? कवीला लहानशी मंद झुळूक व्हावेसे वाटते. कळीला कसे बोट लावावे असे कवीला वाटते? कळीला हळूवार बोट लावावे असे वाटते. दिशा दिशातून कवी काय उधळून देतो? दिशा दिशातून कवी फुलांचा सुगंध उधळून देतो. कवीने शेताला कशाची उपमा दिली आहे? कवीने शेताला पाचूची उपमा दिली आहे. खालील अर्थाला अनुरूप कवितेच्या ओळी लिहा. जिकडे मन आकर्षिले जाईल तिकडे अगदी मोकळेपणाने जावे. घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. जाता जाता सुगंध उधळत जावे. परी जाता जाता सुगंध संगे न्यावा, तो दिशा दिशातून फिरता उधळून द्यावा. झऱ्याचे झुळझुळ गाणे सर्वत्र पसरावे. झुळझुळ झऱ्याची पसरावी चौफेर. हिरव्यागार शेतात किंवा निळाशार नदीच्या काठावर जावे. शेतात पाचूच्या निळ्या नदीवर शांत, खुलवीत मखमली तरंग जावे गात. योग्य शब्द वापरून लिहा. घरात कोणी आहे का याचा मी कानोसा घेतला. मांजरीला पाहून उंदीर पसार झाला. नदीच्या पाण्यावर झाडाची फांदी झुकली. पक्षाने आकाशात भरारी घेतली. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला टच करा. धन्यवाद.